विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, उद्या पोलिसांनी जर तुम्हाला कुठल्याही कारणाशिवाय उचलून जेलमध्ये टाकलं तर तुम्ही काय करणार आहे? किंवा आजपासून सरकारने सांगितलं की आजपासून कुणीच सरकार विरुद्ध बोलायचं नाही, तर तुम्ही गप्प बसणार आहे का? उत्तर काय याचं? नाही. बरोबर? कारण तुमच्या हातामध्ये एक असं ब्रह्मास्त्र आहे जे खुद्द सरकारनेच तुम्हाला दिलंय आणि ते सरकारला सुद्धा तोडता येत नाही. ते काय? ते म्हणजे तुमचे मूलभूत हक्क, Fundamental Rights. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दिव्यक्रांती अकॅडमीच्या 10 मिनिटात टॉपिक क्लिअर या स्पेशल सिरीजमध्ये. आजच्या 10 मिनिटात आपल्याला संविधानाचा आत्मा समजला जाणारा जो मूलभूत हक्क आहे त्याचा अभ्यास करायचा आहे. 12 पासून 35 पर्यंत जे जे आर्टिकल आहेत ते सगळे बघायचे. परीक्षेमध्ये एखादा जर यांच्यावर प्रश्न आला तर तो अजिबात सुटला जाणार नाही, याची आपण पूर्ण दक्षता घेऊया. चला तर मग विषयाला हात घालूया. अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर मूलभूत हक्क म्हणजे काय, तर व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी लागणारे जे काही अधिकार आहेत ते संविधानाच्या भाग 3 मध्ये दिलेले आहेत, ज्याला भारताचा मॅग्ना कार्टा असं सुद्धा म्हणलं जातं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे हक्क कोणाविरुद्ध आहेत? तर ते स्टेट विरुद्ध आहेत. पण स्टेट म्हणजे नेमकं कोण हे सांगितलंय कशामध्ये? कलम 12 मध्ये, आर्टिकल 12 मध्ये. स्टेट म्हणजे फक्त महाराष्ट्र किंवा भारत सरकार नाही, तर संसद, विधिमंडळ आणि लोकल ऑथॉरिटीज जे की नगरपालिका वगैरे आहे, आणि इतर वैधानिक संस्था, म्हणजे यातला कोणताही तुमच्या हक्कावर गदा आणू शकत नाही. आणि जर आणली तर तिथे येतं कलम 13, आर्टिकल 13. आता हे कलम काय करतं? कोर्टाला पॉवर देतं. जर सरकारनं कोणताही कायदा बनवला जो तुमच्या मूलभूत हक्काच्या विरोधात असला तर कोर्ट काय करतं? तो कायदा रद्द ठरवू शकतो. यालाच आपण काय म्हणतो? Judicial review. थोडक्यात काय, तर कलम 13 जे आहे ते तुमच्या हक्काची एक संरक्षक भिंत आहे, बरोबर की? आता याच्यानंतर पुढचं बघायचं झालं तर भाग 3 येतो. भाग 3 मध्ये काय सांगितलेले? समानतेचा आणि स्वातंत्र्याचा अधिकार, इक्वेलिटी आणि फ्रीडम, बरोबर. आता मुख्य मुद्दा आहे की मूळ संविधानामध्ये 7 हक्क होते, पण संपत्तीचा जो हक्क आहे, राईट टू प्रॉपर्टी, 44वी घटना दुरुस्ती करून 1978 ला तो काढून टाकण्यात आला. आता आपल्याकडे किती हक्क आहेत? आपल्याकडे 6 हक्क. आपण आता हे जे हक्क आहेत ते एका गोष्टीसारखं लक्षात ठेवू, बरोबर आहे. आता कलम 14 ते 18 जो राईट टू इक्वेलिटी आहे, समानतेचा हक्क, त्याच्यामध्ये एका रांगेत उभे राहा. त्याच्यामधलं जर पहिला बघताना कलम 14 बघत असताना कायद्यासमोर सर्वजण कसे सारखे, तो मग गरीब असला काय श्रीमंत असला काय. कलम 15 मध्ये धर्म, जात, लिंग याच्यावरून भेदभाव करता येत नाही. कलम 16 मध्ये नोकरीत सर्वांना समान संधी आहेत, बरोबर ना. पण आरक्षणाची तरतूद जी आहे ती याच कलमांतर्गत येते.
आता सर्वात महत्वाचं जे आहे अस्पृश्यता निवारण, ते कलम 17 मध्ये सांगितलेलं आहे. कलम 18 मध्ये पदव्यांची समाप्ती केलेली आहे. आता तुम्ही कधी नोटीस केलंय का की भारताचा राष्ट्रपती आणि सामान्य नागरिक एकाच कायद्याने बांधले जातात? आता हे जी आहे ती ही कलम 14ची जादू आहे, कारण कायद्यासमोर सर्वजण काय समान आहेत. त्याच्यानंतर येतो स्वातंत्र्याचा हक्क. स्वातंत्र्याचा हक्क जे आहे त्याची कलम आहेत 19 पासून 22 पर्यंत. हा परीक्षेमध्ये सर्वात आवडता टॉपिक सुद्धा मानला जातो. याच्यामध्ये 6 प्रकारची स्वातंत्र्य आहेत. कशामध्ये? कलम 19 मध्ये. त्याच्यामध्ये पहिलं येतं बोलायचं, फिरायचं, राहायचं, व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य. पण मित्रांनो हे जे स्वातंत्र्य आहेत ते पूर्णपणे आहेत का, ॲब्सोल्यूट आहेत का? तर ॲब्सोल्यूट नाही. त्याच्यावर काही रिझनेबल रिस्ट्रिक्शन सुद्धा लावलेले आहेत. म्हणजे स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही कोणाच्याही घरात घुसू शकत नाही, बरोबर ना? आता फिरायला जायचं आणि मी घुसलो तुमच्या घरात, तसं जमणार आहे का? तसं जमत नाही. त्याच्यानंतर जे कलम 21 आहे त्याच्यामध्ये जगण्याचा अधिकार दिलेला आहे. हा जो अधिकार आहे तो इमर्जन्सीमध्ये सुद्धा, आणीबाणीमध्ये सुद्धा रद्द होत नाही. मेनका गांधी केसमध्ये, खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाहीये, तर डिग्निफाईड म्हणजे सन्मानानं जगणं याला जगणं म्हणलं जातं. तुम्हाला माहितीये का, झोपण्याचा अधिकार सुद्धा कलम 21 चा भाग आहे. त्याच्यानंतर काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स येतात. कलम 14, कलम 19 आणि कलम 21 या सगळ्यांना, या तिघांना गोल्डन ट्रायंगल म्हणलं जातं संविधानाच्या मध्ये. संविधानाचा गोल्डन ट्रायंगल कुठला असं जर विचारलं, कलम 14, 19 आणि कलम 21, सुवर्ण त्रिकोण असं म्हणतात. हे तिघं मिळून काय करतात, नागरिकांच्या हक्काचं मुख्य संरक्षण करतात, त्याच्यामुळे यांना गोल्डन ट्रायंगल म्हणलं जातं. त्याच्यानंतर पुढे येतो भाग 4, शोषण, धर्म आणि संस्कृती, बरोबर की नाही? आता पुढे जाता असताना त्याच्यामध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार जो आहे तो कलम 23, कलम 24 मध्ये सांगितला जातो. कलम 23 मध्ये काय सांगितलेलं आहे, माणसांची खरेदी विक्री म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग जी आहे किंवा आणि जी वेठबिगारी आहे, फोर्स लेबर, ते बॅन आहे. कशा अंतर्गत? कलम 23 अंतर्गत. कलम 24 मध्ये 14 वर्षाच्या खालच्या मुलांना कारखान्यामध्ये ठेवायला, कामाला ठेवणं काय आहे, कायद्याने गुन्हा आहे. हॉटेलवर जर छोटू काम करताना दिसला ना तर तो कलम 24 चं उल्लंघन आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे जात असताना कलम 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्य सांगण्यात येतं. भारत हा एक धर्मनिरपेक्ष देश आहे, सेक्युलर देश आहे. तुम्हाला कोणताही धर्म स्वीकारण्याचा आणि पाळण्याचा पूर्ण अधिकार आहे. कशानुसार? कलम 25 नुसार. पण लक्षात ठेवा, जबरदस्तीनं जर धर्मांतर केलं तर हा काही हक्क नाही आहे. जबरदस्तीनं धर्मांतर करणं हा हक्क नाही, बरोबर. आता सगळ्यात नंतर बघत असताना कलम 29, 30, आता हे खास करून अल्पसंख्याकांसाठी आहे, मायनॉरिटीजसाठी कलम आहेत. आर्टिकल 29 मध्ये आपली भाषा, लिपी आणि जी काही संस्कृती जपली जाते तो जपण्याचा आर्थिक अधिकार दिलेला आहे. आणि त्याच्या पुढे कलम 30 मध्ये अल्पसंख्याकांना स्वतःच शिक्षण संस्था स्थापन करण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. आता येतोय आपण या टॉपिकच्या क्लायमॅक्स कडे. काय बघायचंय आता? आता बघणार आहोत कलम 32. या कलम 32 ला संविधानाचा आत्मा असं सुद्धा म्हणलं जातं, बरोबर. विचार करा, हे सगळे जे वरचे हक्क आपण आतापर्यंत बघितले, तुम्हाला दिले, पण जर कोणी हे हिसकावून घेतलं, हिरावून घेण्याचं घेतले तर तुम्ही काय करणार, कुठे दाद मागायची? त्यासाठी आहे कलम 32, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क म्हणजे कलम 32. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला संविधानाचा आत्मा आणि हृदय असं सुद्धा म्हणलेलं आहे, कारण या कलमामुळे तुम्ही थेट सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकता. सुप्रीम कोर्ट काय करतं, तुमचे हक्क वाचवण्यासाठी 5 प्रकारचे आदेश काढू शकतं, रिट्स काढू शकतं. पहिला काय, बंदी प्रत्यक्षीकरण, बेकायदेशीर अटकेविरुद्धचा हक्क. त्याच्यानंतर येतो महादेश, त्याच्यामध्ये सरकारी अधिकाऱ्याने काम केलं नाही तर कोर्ट त्याला ऑर्डर देऊ शकतं. त्याच्यानंतर येतं प्रोहिबिशन, वरिष्ठ कोर्ट कनिष्ठ कोर्टाला थांबवण्याचं काम करतं, आदेश देऊ शकतं. त्याच्यानंतर येतं सर्टिओरारी, केस वरच्या कोर्टामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी हा आदेश वापरला जातो. आणि त्याच्या शेवटी येतो क्यो वॉरंटो, कोणत्याही अधिकारानं जर कोणी बेकायदेशीरपणे सरकारी पद बळकावला असलं तर त्याच्या विरुद्धचा आदेश म्हणजे क्यू वॉरंटो. आता हे फक्त परीक्षेसाठी महत्वाचं नाहीये, तर तुमचं एक जागरूक नागरिक म्हणून तुम्हाला माहित पाहिजे की तुमच्या पाठीशी सुप्रीम कोर्ट खंबीरपणे उभं आहे, बरोबर. आता वेळ आहे आपल्या एका मिनिटात क्विक रिव्हिजनची, तर तात्काळमध्ये डोळे बंद करा आणि माझ्यासोबत आठवत चला. पार्ट 3 म्हणजे मॅग्ना कार्टा त्याला म्हणलं जातं, त्याच्यामध्ये काय Fundamental Rights, बरोबर. आपण बघतोय 12 ते 35 ची कलम, 14 ते 18 मध्ये समानता दिलेली आहे, 19 ते 22 मध्ये स्वातंत्र्य आणि फ्रीडमवर सांगितलेलं आहे. आर्टिकल 21 जे आहे ते कधीच सस्पेंड होत नाही, अगदी आणीबाणीच्या काळात सुद्धा ते अबाधित राहतं. आर्टिकल 21 म्हणजे काय, जगण्याचा अधिकार. आर्टिकल 23 ते 24 शोषण, बालमजुरी बॅन, 25 पासून 28 पर्यंत धर्म, 29 ते 30 अल्पसंख्याक मायनॉरिटीजचे अधिकार आणि आर्टिकल 32 जो आहे संविधानाचा आत्मा त्याला म्हणलं जातं, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही जाऊन दाद मागू शकता. लक्षात ठेवा, 44व्या घटना दुरुस्तीने 1978 मध्ये संपत्तीचा हक्क काढून टाकलेला आहे. पहिले 7 हक्क होते, आता आपल्याकडे 6 हक्क आहेत, बरोबर. तर मंडळी, हे होते तुमचे मूलभूत हक्क अगदी सोप्या भाषेत. मला खात्री आहे की आता 12 ते 35 मध्ये तुमची कधीही गफलत होणार नाही.
हा व्हिडिओ 10 मिनिटात टॉपिक क्लिअर या सिरीजचा भाग होता. तुम्हाला हा आमचा प्रयत्न कसा वाटतोय हे नक्की आम्हाला सांगायला विसरू नका. रोज रात्री 8 वाजता 15 डिसेंबर पासून हे व्हिडिओची सिरीज सुरू झालेली आहे. रोज रात्री 8 वाजता युट्यूबच्या चॅनलवर आपल्या व्हिडिओ येत राहणार. तुम्हाला 10 मिनिटात पुढचा टॉपिक कुठला समजून घ्यायचा आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला तुमच्या हक्काची ताकद समजली असली तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा. भेटूया उद्या पुढच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.